नमस्कार, मी समाजसेवक shlok pendhari. गेल्या दोन दिवसापासून मी व्हिडिओ अपलोड केलेल्या, एक रस्त्याची होती तर दुसरी चार मजली इमारत जी विरारला कोसळली रमाबाई अपार्टमेंटची, त्याबाबत होती. त्यातली रस्त्याची जी व्हिडिओ होती त्याच्यावरती आयुक्तांनी आदेश दिले आणि त्वरित काम चालू केलं, परंतु थुकपट्टी करून सैतान सिंगच्या माणसाने थुकपट्टी करून आज पुन्हा रस्ते तसेच्या तसे आहेत. मी आयुक्तांना सांगतोय की आयुक्त साहेब, जेव्हा गणपती विसर्जनाच्या अनंत चतुर्थीच्या दिवशी मी जे सांगितलेलं बाईटमध्ये तुमचं विसर्जन केल्याशिवाय गप्प बसणार नाही, ते शंभर टक्के होणार. जर अनंत चतुर्थीच्या दिवशीपर्यंत जर खड्डे भरले नाही तर अनंत चतुर्थीच्या दिवशी मी तुमचं विसर्जन त्याच खड्ड्यात करेन. दुसरी व्हिडिओ अशी होती की ज्यामध्ये विरारची चार मजली इमारत पडली, त्यामुळे सतरा जणांचा मृत्यू झाला आणि नेत्यांची येणं जाणं सुरू झालं विरारमध्ये. विरारमध्ये नेत्यांचं येणं जाणं सुरू झालं, मदतीचा हात आला, त्याच्यानंतर कित्येक पक्षांची मार्केटिंग सुरू झाली. काल एक बाईट बघितली गणेश नाईक साहेबांची. गणेश नाईक साहेबांनी त्यामध्ये असं सांगितलं,
एकही अनधिकृत बांधकामाची साईट शिल्लक राहणार नाही याचा बंदोबस्त त्यांनी करायचं ठरवलं.
माझी गणेश नाईक साहेबांना एक विनंती आहे की साहेब, तुमची इच्छा आहे ते नाहीसं करायची, पण आमचे जे आयुक्त आता नवीन लागले आमच्या वसई विरारला, त्यांचीच इच्छा नाही आहे या अनधिकृत बांधकाम तोडायची, कारण की यांना मलिदा खायचं आहे आणि नऊ महिन्यानंतर कधी सहा ते आठ महिन्यानंतर यांचं रिटायरमेंट, असं मी ऐकलंय, मला सूत्रांकडून मिळाल्या माहितीनुसार मी असं ऐकलंय की सहा ते आठ महिन्यानंतर यांचं रिटायरमेंट आहे, म्हणून यांना मलिदा गोळा करायचा आहे. म्हणून मोठमोठे इमारती बनवल्या जातात, ते गाले बनवले जातात ते. मग माझी एवढी विनंती आयुक्त, आणि ते सगळी व्हिडिओ मी बोलल्यानंतर आयुक्तांनी माझा नंबर हा ब्लॉकलिस्ट केला, त्याबद्दल आयुक्तांचा मी सत्कार करणार आहे. आयुक्तांना गुरुवारी जाऊन मी शाल, श्रीफळ आणि हार हे प्रदान करणार आहे आणि आयुक्तांना सांगणार आहे की धन्यवाद मला तुम्ही ब्लॉक केल्याबद्दल, कारण की मी जनतेच्या समस्या तुमच्यापर्यंत आणल्या आणि त्याबद्दल तुम्ही मला जे उत्तर दिलं त्याबद्दल खरंच धन्यवाद. जय महाराष्ट्र.